नमस्कार मंडळी, स्वागत आहे. कधी विचार केलाय की निसर्गात अशी एखादी वनस्पती असू शकते जिला आयुर्वेदात औषधी वनस्पतींची राणी असं म्हटलं जातं? हो, हे खरंय. आणि आज आपण त्याच अद्भुत वनस्पतीबद्दल बोलणार आहोत, जिचं नाव आहे शतावरी.
आता मनात प्रश्न येतो की एकच वनस्पती आणि इतके सगळे फायदे, हे कसं शक्य आहे? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधायला शतावरीच्या जगात एक फेरफटका मारूया.
आजच्या आपल्या या प्रवासात आपण आधी शतावरीची ओळख करून घेऊ, मग ती महिलांसाठी वरदान का आहे ते पाहू, तसंच तणाव आणि पचनावर तिचा काय परिणाम होतो हे जाणून घेऊ आणि तिचे इतर आरोग्य फायदे समजून घेताना एका महत्त्वाच्या सूचनेवर सुद्धा लक्ष देऊ. चला तर मग सुरुवात करूया. शतावरी, तिचं शास्त्रीय नाव आहे ॲस्पॅरेगस रसिमोसस, पण आयुर्वेदात तिला 100 मुळ्या असलेली वनस्पती असंही म्हणतात आणि हे नावच तिच्या अफाट औषधी गुणधर्मांची ओळख करून देतं.
आयुर्वेदात शतावरीला एक खूप शक्तिशाली रसायन म्हणजे टॉनिक मानलं जातं. म्हणजे काय, तर ती फक्त आजारांवर काम करत नाही, तर आपल्या शरीराला आतून पोषण देऊन ऊर्जा आणि चैतन्य वाढवते. आणि हो, विशेषतः महिलांच्या आरोग्यासाठी तर ती खूपच महत्त्वाची आहे.
आता आपण शतावरीच्या त्या खास गुणधर्मांबद्दल बोलूया, ज्यामुळे तिला स्त्रियांची मैत्रीण अशी एक खास ओळख मिळाली आहे. बघूया तरी ती महिलांच्या आरोग्यासाठी इतकी फायदेशीर का ठरते.
बघा, हे किती विलक्षण आहे. शतावरी एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करते, हार्मोन्सचं संतुलन राखण्यापासून ते प्रजनन क्षमता वाढवण्यापर्यंत. इतकंच नाही तर नवीन मातांमध्ये दुग्धोत्पादन वाढवण्यासाठी आणि मासिक पाळी किंवा रजोनिवृत्तीच्या काळात होणाऱ्या त्रासांपासून आराम देण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर ती महिलांना आधार देते.
पण एक मिनिट, शतावरीचे फायदे फक्त महिलांपुरतेच मर्यादित आहेत असं समजू नका. ही वनस्पती आपलं मन शांत करून आणि पचनक्रिया सुधारून आपल्या सर्वांगीण आरोग्याला कशी मदत करते ते आता पाहूया.
शतावरीला एक ॲडॅप्टोजन म्हणतात. आता हा जरा अवघड शब्द वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ती आपल्या शरीरासाठी एका स्ट्रेस मॅनेजरसारखं काम करते. म्हणजे ती शरीराला शारीरिक आणि मानसिक तणावाशी जुळवून घ्यायला मदत करते, ज्यामुळे थकवा आणि चिंता कमी होते.
पचन संस्थेसाठी तर शतावरी म्हणजे जणू काही एक वरदानच आहे. ती पोटाला शांत करते, जळजळ आणि ॲसिडिटी कमी करते, अल्सर होऊ नये म्हणून एक प्रकारचं संरक्षक कवच तयार करते. आणि इतकंच नाही तर बद्धकोष्ठता असो किंवा अतिसार, दोन्ही त्रासांमध्ये ती आराम देते.
आत्तापर्यंत आपण महिलांचं आरोग्य, तणाव आणि पचन यावर बोललो, पण शतावरीची गोष्ट इथेच संपत नाहीये. तिच्या खजिन्यात अजूनही बरंच काही दडलंय. चला, तेही जाणून घेऊया.
एकतर अँटीऑक्सिडंट्सने भरलेली असल्यामुळे ती आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते. मग ती रक्तशुद्धीकरणाचंही काम करते आणि तिच्यातील पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवायलाही मदत करते. आणि हो, मूत्रसंस्थेच्या आरोग्यासाठी आणि किडनी स्टोनच्या समस्येवरही ती फायदेशीर ठरते.
आता हे सगळं ऐकल्यावर नक्कीच वाटेल की शतावरी वापरायलाच हवी. पण जरा थांबा, कारण कोणतीही गोष्ट वापरण्यापूर्वी तिच्याबद्दल पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना.
म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कोणतीही आयुर्वेदिक वनस्पती अगदी शतावरीसारखी गुणकारी असली तरी स्वतःच्या मनाने घेऊ नये. विशेषतः जर काही आरोग्य समस्या असतील किंवा गर्भधारणेचा काळ असेल तर तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं हे सर्वात महत्त्वाचं आणि आवश्यक आहे.
तर शतावरी हे किती सुंदर उदाहरण आहे, नाही का, जिथे आपलं हजारो वर्षांचं पारंपरिक ज्ञान आणि आजचं आधुनिक विज्ञान एकत्र येऊन आपल्या आरोग्यासाठी काम करतं. जरा विचार करा, आपल्या आजूबाजूला अशा कित्येक तरी वनस्पती असतील ज्या खऱ्या अर्थाने आपल्या आरोग्यासाठी एक वरदान ठरू शकतात. चला, शोध घेऊया आणि निरोगी राहूया.